मुंबई, ज्या शहराला झोप नाही, पण या शहरातले अशी ठिकाणं आहेत जिथे रात्रीचा अंधार हा जिवंत असतो.
साई, जागेवर तर आलोय.
हा.
ब्रोकरला कॉल करून बघ कुठे राहिला.
हॅलो दादा, तुम्ही कुठे आहे? आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो, जरा येता का घ्यायला? हा ठीक आहे, चालेल, या या.
आलोय तर.
येतो.
अरे भाई, इकडे या. या त्या.
अरे चल फटाफट.
उडून जातो.
अरे मग मध्येच उभा आहे शेडासारखा.
हो, भावनो, ही रूम आहे, बाथरूम त्या साईडला आहे आणि रूमचं भाडं ना आठ हजार आहे.
ये चले साईडला रे, मला चार्जिंग लावू द्या.
ह्याला आधी ऐकलं बोलायची.
हो, बोला, तुम्ही काय बोला तुम्ही सांगा.
हा, मी काय बोलतोय, आठ हजार रूमचं भाडं आहे, बाथरूम त्या साईडला आहे आणि जे खुर्ची आहेत ना, तो माझा एक माणूस येईल, तो काढून जाईल.
पण अं, मी काय म्हणतोय दादा, इथे आरसा कुठे आहे आता?
ठीक आहे चालेल.
तो आरसा ना भावा, तो तुटलाय. तो आता दुसरे येईल, आता नवीन आरसा आणणार आहे, तो आम्ही ठेवणार आहे तिकडं.
तो कधीपर्यंत भेटणार?
कधीपर्यंत भेटेल? उद्यापर्यंत भेटेल तुम्हाला.
ठीक आहे चालेल.
ठीक आहे ना? चालेल ना?
चालेल, Okay okay.
ओके ना सगळं? काय गरज असली तर मला फोन करा. हा, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे चालेल. अबे कसा ब्रोकर आहे बे?
थांब थांब, तुम्ही गेला का बघू, थांब.
बघ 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 भाई.
नाही.
अबे कसा ब्रोकर आणलाय बे आपल्याला? एवढी मोठी रूम आठ हजार मध्ये देऊन गेला, ते पण एवढ्या मेन मुंबईमध्ये.
अरे मला तर तो जरा ममद्याच वाटतो भाई.
पहिली गोष्ट, भेटला कुठून ते तुला?
अरे हा ना, ओळखीच आहे रे भाई, तुला आड आहे रे.
भाई, तुझी ओळख राव चला दे ताई ताई देतोय.
भाई मस्त मजा मस्त केला. चला फ्रेश हो, लांबचा प्रवास आहे, मस्त चाय पिऊन येऊया बाहेरून. चला भाई.
चाय तर पाहिजे.
चला चालेल.
हा चला चला.
चालेल, मी जातो पुढे, तुम्ही या जरा मागून.
ठीक आहे चालेल.
चल.
जाऊ ना रे. अरे ते ट्रॅव्हलिंग केले पुन्हा असं डोका बिका जड झालंय पुरा. थोड्या वेळ पडतो, जरा बरं वाटत मला.
हम्म, ठीक आहे.
अरे हा बा, इकडेच चायवाला भेटला आपल्याला जवळपास.
हा रे, बरं आहे.
नशीब चांगलं आहे.
चल.
हा.
दादा, तीन चाय द्या ना.
चांगला आपल्याला जवळपास रूम भेटली आहे.
हा रे, ते तर आहे रे, आणि स्वस्त आहे एकदम.
पहिली गोष्ट कमी पैशात भेटली.
अरे त्याने दे तर मला चाय आधी.
हे ना.
अरे
एवढी घाई झाली आहे तुला?
स्वतः मी मस्त भेटली.
हा, ते पण आहे, बरोबर आहे ते. मी तुम्हाला कधी इथे बघितलं नाही, नवीन आलात का इथे?
हो, ती पाठच्या गल्लीत लास्टची रूम आहे ना, तिथे राहायला आलोय.
काय बोललात? कुठे राहायला आला तुम्ही?
हीच ती अं, या गल्लीतली पाठची रूम.
ती पाचची रूम?
हा.
अहो, तिथे कोणच नाही राहत आणि ती खूप अगोदरपासून बंदच आहे. किती हजारात भेटली तुम्हाला ती रूम?
आठ.
मेन म्हणजे ह्या एरियाचं भाडं आठ हजार नाहीच आहे, वीस हजार आहे. आणि त्या घरात आहे ना दोन अतृप्त आत्मा आहेत, तिथे कोण जात नाही.
काय बोलताय?
हो, असू देत, मी निघतो आता, काळजी घ्या.
अरे तुला काय झालं?
ते काका ते.
अरे सोड, कुठे तेवढं आहे ते लक्ष देते त्याच्यावर. ते असेच बोलत असेल काय पण. त्याचं सोड, आजच्या जेवणाचं काय करायचं?
ते सगळं सोड, आज काकांकडून वडापाव घे, आजच्या दिवस तेच पण पोट भरूया, चला.
दादा, चार वडापाव द्या ना जरा. लाईट्स का ऑफ आहेत? चालू आहे.
ए ए, अरे याला काय झालं बघ.
अरे आता का बसला?
काय झालं याला? या.
ए भाई,
हे.
अरे असं काय वागतो हा?
काय आलं?
अरे कुठे होता तुम्ही लोक?
अरे काय वडापाव आणला आपल्याला खायला. काय झालं तुला?
अरे इथं किस्सा होऊन गेला पुरा मोठा.
का असं काय बोलतो? काय काय झालं काय सांग तर आधी.
बसा, आधी सांगतो तुम्हाला पूर्ण.
ए भाई बस, काय बोलते बघूया, ऐकू.
असं असं झालंय तर मला काहीच सुचत नाही, खरं होतं की स्वप्न होतं.
ते दादा पण असंच काहीतरी बोलत होते, माहिती आहे ना?
अरे जाऊ दे, एवढं सिरियस कुठे घेताय? तुला पण भात झाला असेल. एक काम कर, मी आणलंय खायला, आम्ही आणलंय ते खाऊया, झोपूया, मग तू टेन्शन फ्री होशील.
हा, लय जण सगळे थकलेच आपण लोक, त्याला झोपून घेऊया.
तेच बोलतोय मी पण, चला.
ते नक्की काय होतं? स्वप्न, भास की हकीकत?